नमस्कार मित्रांनो, तर आम्हाला जे काय डहाणूवरून आम्ही आशागडवरून डायरेक्ट चरीकोट बी रस्त्याला येत असताना आम्हाला या ठिकाणी गाडी म्हणजे पडताना दिसली. तर तुम्हाला मी एकच विनंती अशी करतो की जर तुम्ही जर गाडी वगैरे चालवत असेल आणि जर वलन वगैरे असेल तर हॉर्न वगैरे वाजवा किंवा हळू चालवा, जेणेकरून असे ॲक्सिडेंट वगैरे होतात आणि खूप वाईट वाटतं, कारण असेच ॲक्सिडेंट होतात आणि दुसऱ्यांना पण नुकसान होते. कारण जर समोरून आला आणि तो दुसरा समोरून आला, मोठा ट्रकवाला किंवा टू व्हीलर वगैरे आला तर मोठे ट्रकवाल्यांची पण नुकसान होते आणि जे काही टू व्हीलर गाडीवाल्यांची पण नुकसान होते. त्याच्याकरून जर हळू चालवले, कुठे जर जायचे असेल तर आपण घाईघाई करण्यापेक्षा हळू गेलं, सावकाश गेलं ते उलट परवडते. नाहीतर आपण जर अतिघाई करतो ना, आपल्याला डायरेक्ट असं ॲक्सिडेंट बघायला भेटतात. तर विनंती करतो की जर वाहने वगैरे चालवत असेल तर सावकाश वाहने वगैरे चालवा आणि असे ॲक्सिडेंट जास्ती होतील नाही, कारण जसे ज गाडी फास्ट चालवतील तसे ॲक्सिडेंट जास्तीत जास्त प्रमाणे होत राहतील. तर विनंती करतो की वाहने जर चालवत असेल तर सावकाश चालवा. जर वलन वगैरे राहिला तर तो हॉर्न वगैरे वाजवून ना तुम्ही हळूच वला तिथून. तर थोडासा मी या ठिकाणी जे काय गाडी पडलेली आहे ते थोडासा तुम्हाला मी दाखवत आहे. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट की पावसाळा पण जवळ आलेला आहे आणि जर पावसाळा वगैरे आलेला आहे जवळ आणि जर रस्त्यावरती जर चिखल वगैरे राहिला किंवा चिकट वगैरे राहिला तरी पण विनंती करतो की वाहने वगैरे सावकाश चालवा, जेणेकरून अतिघाई जर केल्यावर आपल्याला कुठं ना कुठेतरी ते पुढे जाऊन आपल्याला त्रास होतो. त्याच्यामुळे जर गाडी हळू चालवून ना पाच दहा मिनटं लेट पोहोचलं तरी चालेल, पण हळूहळू आपण गाडी वगैरे चालवायची, टू व्हीलर किंवा कोणची पण गाडी राहिली तरी चालेल. पण या ठिकाणी मोठे ट्रक पडलेले आहे. तर दुसऱ्यांना पण मी असे आवाहन करतो की टू व्हीलर राहून दे, फोर व्हीलर, थ्री व्हीलर किंवा सिक्स व्हीलर राहून दे, तर सगळ्या आणि वाकण आला ना तर स्वतःहून हॉर्न वाजवा, जेणेकरून समोरचा माणूस येईल त्यांना पण त्रास नको आणि तुम्हाला पण त्रास नको. तर वाहने हळूहळू कंटिन्यू चालत राहतील, ॲक्सिडेंट होण्याची कमी प्रमाणात होतील. त्याच्यानंतर मित्रांनो, जर समोरून जर गाडी आली किंवा वाकण राहिला तिथे समोरून गाडी आली आणि त्याचे दुसऱ्या अजून समोरून गाडी आली तर जेणेकरून तुम्ही पण हॉर्न वाजवा, कारण समोरच्या माणसाला पण वाटेल काय समोरून गाडी आली, त्यांना पण तो जागृत राहील काही समोरून गाडी आली आहे तर आपण सावकाश चालवावे. आणि समोरच्या माणसाने पण जर हॉर्न वाजवला तर आपल्याला पण जर सावधान राहावे लागते, कारण समोरून गाडी आली हॉर्नचा आवाज वगैरे येईल, तर त्याच्यामुळे जर ॲक्सिडेंटचे होण्याचे कमी प्रमाणात होतील.